भारत जोडो अभियानाच्या माध्यमातून देशभरातील सामाजिक एकोपा, बंधुता आणि एकात्मता यांना चालना मिळत आहे. या उपक्रमाने नागरिकांना लोकशाही मूल्यांचे महत्त्व पुन्हा अधोरेखित केले आहे. सध्याच्या काळात समाजातील फुटीर प्रवृत्ती आणि द्वेष याविरोधात सर्वसमावेशक विचार आणि एकजुटीचा संदेश देणे अत्यंत आवश्यक असून लोकशाहीच्या संरक्षणार्थ भारत जोडो अभियानाचा हा स्तुत्य उपक्रम आहे, असे प्रतिपादन कळंब धाराशिव मतदारसंघाचे आमदार कैलास पाटील यांनी केले. सत्ता, संपत्ती, जात, धर्मांधतेच्या जोरावर लोकशाहीचे वस्त्रहरण करणाऱ्या प्रवृत्तींच्या निषेधार्थ तसेच संविधानातील समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता व मूलभूत अधिकारा संरक्षणासाठी महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळाचे नेते डॉक्टर बाबा आढाव यांनी वयाच्या पंच्याण्णव वर्षी पुण्यात महात्मा फुले वाड्यात अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून तीन दिवसांचे आत्मक्लेश उपोषण सुरू केले आहे.
धर्मनिरपेक्ष.
डॉक्टर आढाव यांच्या या लढ्याला पाठिंबा दर्शवत भारत जोडो अभियान धाराशिवच्या वतीने कळंब येथे तहसील कार्यालयासमोर दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी आमदार कैलास पाटील हे उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आले होते. आमदार पाटील पुढे म्हणाले की, देशाच्या प्रगतीसाठी आणि सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी प्रत्येकाने या मोहिमेत सक्रिय सहभाग नोंदवावा. लोकशाहीच्या मुळाशी असलेल्या मूल्यांना जपणे आणि त्यांचे संवर्धन करणे हीच खरी देशसेवा आहे. संबंधित मागण्या मांडत भारत जोडो अभियानच्या वतीने आमदार कैलास पाटील यांच्या हस्ते तहसीलदार प्रतिनिधी मंडळ अधिकारी गणेश जगताप यांना निवेदन सादर करण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र लोकविकास मंचाचे राष्ट्रीय अध्यक्ष साथी विश्वनाथ तोडकर, भारत जोडो अभियान जिल्हा समन्वयक साथी सुभाष घोडके, तालुका समन्वयक साथी बंडू ताटे, शहर समन्वयक साथी माधवसिंग राजपूत, शरद पवार राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष मोसद्दीक काजी यांनी संविधान मूल्यांचे रक्षण, सामाजिक समता आणि लोकशाहीचा आवाज बुलंद करण्यासाठी सर्वांना या चळवळीत सहभागी करून घेण्याचे आवाहन केले व उपोषणाच्या माध्यमातून देशातील सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी लढण्याचा दृढ संकल्प व्यक्त करण्यात आला. या उपोषणास Uddhav Balasaheb Thackeray Shiv Sena, Republican Party of India Kharat गट व कळंब तालुका हमाल मापाडी संघटनेच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. यावेळी आमदार कैलास पाटील, महाराष्ट्र लोकविकास मंचचे राष्ट्रीय अध्यक्ष साथी विश्वनाथ तोडकर, भारत जोडो सम जिल्हा समन्वयक साथी सुभाष घोडके, तालुका समन्वयक साथी बंडू ताटे, शहर समन्वयक साथी माधवसिंग राजपूत, आर पी I Kharat गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष महावीर गायकवाड, डॉक्टर बाळकृष्ण भवर, सागर मुंडे, भारतीय बौद्ध महासभेचे C R Ghadge, Maruti Gaikwad, advocate V D Raut, advocate R B Kamble, Madhukar Kakade, Kerwa Dede, Shivaji Adsul, Anant Sonawane, Vilas Qureshi, प्राध्यापक अविनाश घोडके आदींच्या निवेदनात स्वाक्षरी आहेत.
अभियानाच्या धाराशिव जिल्हा शाखेच्या वतीने आज आपण बघतोय गेल्या तीन दिवसापासून आपले सर्वांचे ऋषितुल्य नेतृत्व कष्टकऱ्यांची टीम आहे यांनी या ठिकाणी लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. त्याला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. आताही आपल्या मतदारसंघात जसं वातावरण होतं तसंच पूर्ण महाराष्ट्रात वातावरण होतं. मग जसा आपल्या मतदारसंघात निकाल लागला तसा इतर महाराष्ट्रातल्या मतदारसंघात निकाल का लागला नाही याबाबत बरेच अनेकदा एक शंका रोज आपण बघतोय. शेवटच्या तासात वाढलेली मतदानाची टक्केवारी, शेवटी मतदान कमी होत असताना एकदम मतदानाची टक्केवारी वाढणं, त्यात काही उमेदवारांनी आक्षेप असे घेतले की माझ्या घरचंच मतदान मला मतदान कसं पडलं नाही, असे अनेक आक्षेप येत आहेत. आपण देश सुद्धा बॅलेटवर निवडणुका घेतात, अमेरिकेसारखा देश सुद्धा त्यांच्याकडे ईव्हीएम उपलब्ध नसतील का? हे सगळे तंत्रज्ञान त्यांचं पुढे असताना निवडणूक ही पारदर्शकपणे झाली पाहिजे ह्या हेतूनच ती बॅलेटवर घेतली जाते. पण भारतात ईव्हीएम वर निवडणूक घेऊन नेमकं काय साध्य करायचंय, तर ही लोकशाही जर टिकवायची असेल आपल्याला आणि जर खराच हा जनतेचा कौल तुम्हाला मान मान्य असेल, हा जनतेचाच कौल आहे निवडणुका घ्यायला, हाही माझा प्रश्न आहे. कारण ईव्हीएम वर जर तुम्हाला तुम्ही म्हणता की जनतेनेच आम्हाला निवडून दिलंय किंवा जनतेने बहुमत दिलंय, तर मग बॅलेटवर निवडणुका घेऊन ना जनता तीच आहे ना. भारत जोडो अभियानासोबत बाबा आढाव साहेबांसोबत जी भावना त्यांच्या जी मनात आहे, त्यांच्या ज्या मनात शंका आहेत त्या पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात शंका आहेत. त्यामुळे याचं निराकरण करण्यासाठी सत्ताधाऱ्यांना माझं आव्हान एवढंच आहे की तुम्ही कौल असला तर तुम्ही बॅलेटवर निवडणुका घेऊन परत बॅलेटवर निवडणुका घ्या आणि जे काय ते लोकांपुढे आणलं पाहिजे, यासाठी हे आंदोलन चालू आहे. हा लढा अण्णा फक्त आपला एक दिवस करून चालणार नाही, सतत लढा करावा लागेल तरच आपण याला कुठेतरी आपण यशस्वी होऊ. मी एवढंच बोलतो की महाराष्ट्र देशाची, आपल्या राज्याची लोकशाही टिकवायची असेल तर बाकीचे प्रगत देश ज्याप्रमाणे बॅलेटवर निवडणुका घेतात त्याच पद्धतीने निवडणुका ही आपल्या राज्यात झाल्या पाहिजे, आपल्या देशात झाल्या पाहिजे, तरच आपल्या जगातली सगळ्यात लोक मोठी लोकशाही म्हणून आपण आपल्या देशाचं नाव घेतो ती लोकशाही टिकेल असं मला वाटतं. आणि या आंदोलनाला माझा माझ्या सर्व पक्षाचा आपल्याला पाठिंबा देतो. धन्यवाद.
या लाक्षणिक उपोषणामधून आपण बाबा आढाव यांना पाठिंबा जाहीर करत आहोत. तत्पूर्वी भारत जोडो अभियानाची जी भूमिका आहे या देशातील आणि राज्यातील सर्व सामाजिक संस्था आणि संघटना ह्या एकत्र येऊन या जातीवादी शक्तीच्या विरोधात लढा देत आहेत आणि यामध्ये भारत जोडो अभियानचा कुठल्याही पक्षाशी संबंध नाही, फक्त या जनसंघटना आहेत आणि या जनसंघटना रस्त्यावर आता उतरलेल्या आहेत. आणि साहेब म्हणाले की कुठल्याही पक्षाकडे याची ताकद नाही, ते ताकद दाखवू शकत नाही, त्यांना ते राजकारण करतात. तशा या आमच्या सामाजिक संस्था ज्या आहेत ते राजकारण न करता सा-, समाजकारण करतात आणि सामाजिक प्रश्न घेऊन लढत असतात. म्हणून भारत जोडो अभियान हे सर्व सामाजिक संघटनांना सोबत घेऊन या आंदोलनात सहभागी होत आहे. आपल्या देशाची लोकशाही आणि संविधानच्या रक्षणार्थ आम्ही हा लढा देत आहोत.
अभियान जिल्हा धाराशिव यांच्या वतीनं आज कळंब तहसील समोर आज सुट्टी असली तरी, प्रशासनाची आज सुट्टी असली तरी कार्यकर्त्यांनी लाक्षणिक उपोषण या ठिकाणी भरवलेलं आहे. याचं मुख्य कारण असं की नुकत्याच विधानसभेच्या ज्या इलेक्शन झाल्या आणि महाराष्ट्रामध्ये जो परिणाम सध्या दिसतो आहे हा परिणाम निवडणुकीचा संपूर्ण महाराष्ट्रावर विपरीत परिणाम करणारा परिणाम आहे. लोकांची भावना, लोकांचा विचार, लोकांनी दिलेलं मत हे कुठेतरी विपरीत ठिकाणी नेण्याचं कटकारस्थान कदाचित इथल्या व्यवस्थेने केलंय की काय, आणि म्हणून एक विपरीत मत प्रक्रियेच्या, निवडणूक प्रक्रियेच्या गलतान व्यवस्थेमुळे आज डॉक्टर बाबा आढावांवरती अशा पद्धतीचं उपोषण करण्याची वेळ यावी ही खरोखरच महाराष्ट्राला लाजवणारी गोष्ट आहे. महाराष्ट्राची संपूर्ण देशामध्ये मान खाली घालणारी अशी ही घटना आहे. कारण निवडणूक प्रक्रियेने महाराष्ट्रातला जो उडवणारा हा जो एक कल जनतेचा दिलाय असं ते दाखवलं जातंय, मात्र महाराष्ट्राच्या जनतेने कदाचित वेगळाच कौल दिलेला आहे. कारण लोकसभेच्या इलेक्शनमध्ये एक वेगळा कौल महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेला होता. काही महिन्यापूर्वीच ती इलेक्शन झालेली आहे. सहा महिने सुद्धा, सहा सात महिने सुद्धा अजून ओलांडलेले नाहीत लोकसभेच्या इलेक्शननी. आणि मग लगेच लोकसभेची इलेक्शन झाल्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेची इलेक्शन होते आणि महाराष्ट्राच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये असा एकदम लोकसभेला मिळालेला जो कौल आहे त्याच्या एकदम उलटा कौल कसा काय मिळू शकेल? महाराष्ट्राची जनता इतक्या लवकर वेगळा कौल देण्याच्या मानसिक मनस्थितीमध्ये गेली कशी? अशा पद्धतीच्या भावना, अशा पद्धतीचा मनात संशय अनेकांचा निर्माण झालेला आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला मानणारे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराप्रमाणे चालणारे आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहोत.
ज्या विषयावर बाबा आढाव त्या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत त्या विषयावर जन आंदोलन उभारायला पाहिजे, रस्त्यावर ही चळवळ उभी केली पाहिजे. परंतु ही चळवळ उभा करण्याची धमक कुठल्याही राजकीय पक्षामध्ये नाही. आणि म्हणून भारत जोडो अभियानासारखं एक अभियान यांनी या ठिकाणी पुढाकार घेतला. आम्ही सदैव त्यांच्या बरोबर आहे, शंभर टक्के सांगताल त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला आमची उपस्थिती तुम्हाला त्या ठिकाणी देऊ. हा विषय असा उपोषणाला सुटणार नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर शेतकरी वर्ष दीड वर्ष त्या ठिकाणी उपोषणाला बसले, सहाशे शेतकऱ्यांचा जीव गमावला तरी त्याची दखल घेतली नाही. बाबा आढाव सारख्या माणसाची ती दखल घेणार नाही. त्यांना अशा प्रकारचा माणूस ज्याचा समाजामध्ये एक इमेज आहे, समाजावर ज्याची एक पकड आहे, अशा माणसाला कुठल्याही प्रकारचं ते प्रतिसाद देणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. त्याच्या त्यांच्या बाजूने आता आपल्याला लोक चळवळ उभं करावी लागेल, जनतेला रस्त्यावर आणावं लागेल आणि जेव्हापर्यंत ही जन जनचळवळ होणार नाही तेव्हापर्यंत हा विषय सुटणार नाही. कोर्टाच्या माध्यमातून सगळे कार्यपालिका, न्यायपालिका सगळी त्यांनी आपल्या ताब्यात घेतलेली.
निर्माण करायचे. या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी लोकशाहीची फळं समान मिळाली पाहिजे. जो वंचित दुर्बल घटक आहेत त्यांना या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. कोणावरही अन्याय अत्याचार होता कामा नये. सर्वांना या ठिकाणी जगण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार आहे तो अधिकार वापरता आला पाहिजे. जे स्वातंत्र्य आहे तो या ठिकाणी आपल्याला ज्या संविधानाने दिलेले स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य या ठिकाणी आपल्याला जे आहे ते स्वातंत्र्य मुक्तपणे वापरता वापर करता आला पाहिजे. आणि या याचा अर्थ असा की आपलं जे कर्तव्य आहे त्याच्या अधीन राहून आपल्याला हे सर्व या ठिकाणी करायचं आहे, ज्या ज्यातून या ठिकाणी आपल्याला आपला जो देश आहे जो बळकट म्हणजे एकात्मता अखंडता आहे ते आपल्याला कायम राहणार आहे, शांतता कायम राहणार आहे आणि यासाठी सर्वांचा विचार आणि सर्वांचा विकास यामध्ये अनुप्रत आहे. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी मार्गदर्शक म्हणून आपल्याकडं मानव विकास लोक लोकविकास मंच आहे, त्याचे राष्ट्रीय अध्यक्ष पर्याय संस्थेचे सन्माननीय विश्वनाथ अण्णा तोडकर आम्हाला सतत मार्गदर्शन करते उपस्थित आहेत. सुभाष घोडके आहेत, जिल्हा समन्वयक आहेत, हरिभक्त महादेव महादेव महाराज आहेत, ते या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघाचे जिल्हाध्यक्ष आहेत. श्रीमान सामाजिक चळवळीचे आंबेडकरी चळवळीतले श्रीमान सन्माननीय गुरुवर्य या ठिकाणी सी आर घाडगे सर आहेत, आमचे मारुती गायकवाड साहेब नगर नगर परिषदेतले सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, सामाजिक कार्यकर्ते ताटे जे आहेत या ठिकाणी या सामाजिक चळवळीतील राष्ट्रवादी असलेले व राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष असलेले मुस्तफी काजी साहेब इथं उपस्थित झाले आहेत. हमाली मापडी युनियनचे सर्व सन्माननीय काय नाव आपलं सोनवणे सर्व सन्माननीय आहेत. या वकील कांबळे केशव कांबळे साहेब आहेत. त्यानंतर खरात गटाचे आमचे महावीर गायकवाड आहेत, आमचे गोडगे सर आहेत, तुमचे ॲडव्होकेट हवारे सर आहेत.